नमस्कार मंडळी, chitrapatvyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी एक्सप्लेन करणार आहे तमन्ना भाटिया स्टारर एक तेलुगू horror फिल्म ज्याचं नाव आहे ओडेला टू. दोन हजार बावीसमध्ये एक क्राईम थ्रिलर फिल्म आली होती, ओडेला रेल्वे स्टेशन. हा त्याच चित्रपटाचा दुसरा भाग आहे. पहिल्या भागात एक सिरियल किलरने ओडेला गावात प्रचंड दहशत पसरवली होती आणि आता दुसऱ्या भागात त्याचं भूत गावात हाहाकार माजवणार आहे. जर तुम्ही पहिला भाग पाहिला असेल तर मस्तच, आणि नाही पाहिला तरी काही हरकत नाही, कारण या व्हिडिओमध्ये मी त्या मूवीचा छोटासा सारांश देणार आहे. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्या भागाची गोष्ट एका सिरियल किलरबद्दल होती, जो लग्नाच्या दिवशी नवविवाहित वधूला पळवून नेत असे आणि मग तिच्यावर अत्याचार करून तिला मारून टाकत असे. हा एक माणसाच्या रूपात लपलेला राक्षस होता. त्याला ओळखणं फार अवघड होतं. कोणीच ठामपणे सांगू शकत नव्हतं की हे कोण करतंय. त्यामुळे पोलिसांनाही तो सापडत नव्हता. इन्व्हेस्टिगेशन दरम्यान पोलीस चुकीच्या व्यक्तीला पकडत होते आणि खरा किलर पुन्हा पुन्हा सुटून जात होता. गावात त्या किलरचा एवढा धसका बसला होता की लोकांनी मुलींची लग्न लावणंच बंद केली होती. या सगळ्यात गावचा सरपंच आपल्या मुलीचं लग्न ठरवतो आणि ही केस एक I P S officer Anudeep हाताळीत असतो. तो सरपंचाला बोलतो की किलर पकडला गेला नाही तोपर्यंत लग्न पुढे ढकला. पण सरपंच आपल्या गर्वात म्हणतो, कुणाची एवढी हिंमत नाही की कोणी माझ्या मुलीला उचलून नेईल. पण त्याला कल्पनाही नव्हती की किल्लरची हिंमत वाढली होती, कारण तो कधीच पकडला जात नव्हता. आणि मग तो पोलिसांना चकवा देत सरपंचाच्या मुलीला पण उचलून नेतो आणि तिच्यासोबतही तसंच अमानुष वागतो. पण त्याच्या पळून जाण्याच्या आधीच अनुदीप आपल्या टीमसह येतो आणि त्याला पकडतो. पण सरपंच आपल्या मुलीच्या मृत्यूमुळे प्रचंड संतापलेला असतो. तो स्वतःच्या हातूनच किलरला शिक्षा द्यायचं ठरवतो. तो कायद्याच्या विरुद्ध जाऊन त्याला लॉकअपमधून बाहेर काढतो आणि आपल्यासोबत घेऊन जातो आणि त्याला अत्यंत क्रूरपणे मारहाण करतो, टॉर्चर करतो. तेव्हाच त्याचा भाऊ आणि वहिनी तिरुपती आणि राधा सरपंचाला समजवायला येतात. दोघेही सरपंचाची खूप विनंती करतात की त्याला सोडून द्या. राधा तर सरपंचाच्या पायावर सुद्धा पडते आणि म्हणते की त्याला सोडून द्या, पाहिजे तर त्याला जेलमध्ये टाका, पण त्याचा जीव घेऊ नका. पण सरपंच काहीच कोणाचं ऐकत नाही आणि या सगळ्यात अजून एक नवविवाहित वधूचा खून होतो. तेव्हा पोलीस आणि सरपंच दोघांनाही समजतं की त्यांनी पुन्हा एकदा चुकीच्या व्यक्तीला पकडलंय. तो फक्त चुकीच्या वेळेस चुकीच्या जागी होता म्हणून अडकला. मग तिरुपतीला सोडून दिलं जातं. आता अनुदीप खऱ्या किल्लरला पकडण्यासाठी आव्हान देतो. तो गावात लग्न करणार असल्याचं जाहीर करतो आणि म्हणतो, दम असेल तर माझ्या बायकोला उचलून दाखव. एक दिवशी राधाला तिरुपतीच्या बॉक्समध्ये काही पीडित मुलींचे कपडे आणि दागिने सापडतात. हे पाहून ती धक्क्यात येते आणि तिला समजतं की तिचाच नवरा तिरुपती खरा दरिंदा आहे. खरा किल्लर गावातला धोबीच असतो. तो मुलींना बेशुद्ध करून कपड्यांच्या गाठोड्यात लपून नेत असे आणि मग त्यांच्यावर अत्याचार करून त्यांना मारून टाकत असे.
आता त्याचं पुढचं लक्ष होतं I P S अनुदीपची बायको. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी तिरुपती कपडे घेण्याच्या बहाण्याने अनुदीपच्या घरी जातो आणि त्याची बायको गाठोड्यात टाकून त्याच्या डोळ्यासमोरच घेऊन जातो. अनुदीपला याची कल्पनाही नसते. तेवढ्यात राधा त्याला कॉल करून सांगते की खरा किलर म्हणजे तिचा नवरा तिरुपतीच आहे. तेव्हा अनुदीपला समजतं की त्याची पत्नी पळवली गेली आहे. दुसरीकडे राधा आपल्या कुत्र्याला तिरुपतीचे कपडे सुंघवते आणि तो कुत्रा तिला तिरुपतीजवळ घेऊन पोहोचतो. तिथे राधा स्वतःच्या डोळ्यांनी आपली नवऱ्याची घृणास्पद कृती पाहून थक्क होते. ती त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, समजावते, पण तिरुपती तिलाही अमानुषपणे मारतो, ज्यामुळे ती जवळपास बेशुद्धच होते. पण त्याचवेळी तिला या सगळ्या मुलींची आठवण येते ज्यांना ती आपल्या बहिणींसारखं मानायची, आणि तिला कळून चुकतं जर तिने आताच तिरुपतीला थांबवलं नाही तर तो अजून एका निरागस मुलीची शिकार करेल. बस मग काय, राधा चंडीचा अवतार घेऊन जागृत होते आणि मग राधा एका फावड्याने तिरुपतीची मान धडापासून वेगळी करून टाकते आणि अशा पद्धतीने अनुदीपच्या पत्नीला वाचवलं जातं आणि तिचं अंग झाकण्यासाठी ती आपली साडी देते. नंतर तीच राधा अंगावर चिखल आणि हातात तिरुपतीचं कापलेलं डोकं घेऊन रेल्वे ट्रॅक ओलांडत थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते आणि तिथे आत्मसमर्पण करते. यानंतर पोलीस तिरुपतीचं धड आणि कापलेलं डोकं काढतात आणि अशा प्रकारे ही केस संपते. यानंतर आपण I P S अनुदीपला आपल्या पत्नीला घेऊन ओडेला गाव सोडून निघून जाताना पाहतो. तर मंडळी, ही होती ओडेला वनची कहाणी. आता आपण वळूया ओडेला टूच्या कहाणीच्या दिशेने. ही गोष्ट सुरू होते एका धक्कादायक दृश्याने. आपण बघतो की एक छोटी मुलगी जी शाळेचं युनिफॉर्म घातलेली असते, तिच्या हातात राधाचं कापलेलं डोकं असतं आणि मागील भागात जसं राधा तिरुपतीचं डोकं घेऊन बाहेर आली होती तसंच ही मुलगी राधाचं डोकं घेऊन रेल्वे ट्रॅक पार करत थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते. हे दृश्य बघून तिथे एक खळबळ उडते आणि पोलीससुद्धा हे दृश्य पाहून हादरून जातात. त्यांना देजावूसारखं वाटतं, कारण सहा महिन्यापूर्वी त्यांनी असंच काहीसं पाहिलं होतं. तेव्हा राधा तिरुपतीचं डोकं घेऊन आली होती आणि आता एक छोटी मुलगी राधाचं डोकं घेऊन आली आहे. पण यावेळी मुद्दा सिरियल किलरचा नाही, तर यावेळी गोष्ट भूतप्रेतांची आहे. पुढे आपल्याला काही काळापूर्वीची कथा दाखवली जाते, जिथं तिरुपतीचं डोकं त्याच्या धडाशी पुन्हा जोडून त्याच्या कुटुंबियांना मृतदेह सुपूर्द केला जातो. ते त्याच्या अंतिम संस्काराची तयारी करू लागतात, पण गावकरी अजूनही तिरुपतीवर प्रचंड संतापलेले असतात. ते त्याचा अंतिम संस्कार होऊ देत नाही. सरपंच पुजाऱ्याला बोलतो, तिरुपतीच्या पापी आत्म्याला कधीच मुक्ती मिळू नये. त्याचं असं काहीतरी व्हायला हवं की त्याचा आत्मा कायमच तडपडत राहील आणि कधीच पुन्हा जन्म घेऊ शकणार नाही. त्यावर पुजारी त्याला समाधीदंड देण्याचा सल्ला देतात, ज्यात तिरुपतीच्या शरीराला जमिनीत उभं करून गाडण्यात येणार असतं. त्याला काळ्या कोंबड्याच्या रक्ताने स्नान घालण्यात येणार होतं. मग गावकऱ्यांचे नखं आणि त्यांच्या पायातील माती त्या काळ्या कपड्यात बांधून ती तिरुपतीच्या मृतदेहासोबत गावाबाहेर पुरण्यात येणार होती. या विधीनंतर तिरुपतीच्या आत्म्याला कधीच शांती मिळणार नव्हती. त्याची आत्मा कायम तडपडत राहणार होती आणि कधीच दुसरा जन्म घेऊ शकणार नव्हती.
मग त्यांनी तिरुपतीच्या शरीरावर तंत्रमंत्र केले आणि गावाबाहेर असलेल्या त्या वटवृक्षाजवळ, जिथे पूर्वी प्राणी दफनवले जायचे, तिथेच तिरुपतीला जिवंतसारखा उभं करून पुरण्यात आलं. तिरुपतीच्या घरचे खूप विनवण्या करतात की कमीत कमी मृत्यूनंतर तरी त्याला एवढी भीषण शिक्षा होऊ नये, त्याला आधीच शिक्षा मिळाली आहे, आम्हाला त्याचा साधा अंतिम संस्कार तरी करू द्या. पण गावकरी काहीही ऐकत नाही आणि त्याला पुन्हा पुरून टाकतात. तेवढ्यात तिथे अचानक जोरदार वारे वाहू लागतात आणि तिरुपतीची आत्मा प्रचंड संतापात म्हणते, मी या सगळ्या गावकऱ्यांपासून सूड घेईन, कोणाला शांतपणे जगू देणार नाही आणि देवी ओडेला सुद्धा त्यांना वाचू शकणार नाही. असं म्हणत आत्मा प्रचंड आवाजात हसते, पण गावकरी ते ऐकू शकत नाही आणि ते तिकडून निघून जातात. दुसऱ्या बाजूला डोंगरावर आपण तीन साधूंना पाहतो. त्यांचे गुरु त्यांना सांगतात की त्यांनी आपल्या दिव्यदृष्टीने पाहिलं आहे की ओडेला गाव, जे देवी ओडेलाचे जन्मस्थान आहे, तिथे एक प्रचंड दुष्ट आत्मा हाहाकार माजवण्यासाठी तयार आहे आणि योग्य क्षणाची वाट बघते आहे. हे ऐकून शिष्य घाबरून जातात. गुरुदेव, मग आता काय होणार? त्यावर गुरु म्हणतात, चिंता करू नका. जर एखादं राक्षसी संकट जन्माला आलं असेल तर ते थांबवण्यासाठी देवानेही कुठल्या ना कुठल्या रूपात अवतार घेतलेलाच असेल. यानंतर आपल्याला काशीचं दृश्य दाखवलं जातं, जिथे आपण एक स्त्री साधूला पाहतो. हीच आहे ती जिच्याबद्दल गुरुजी बोलत होते, जी तिरुपतीच्या आत्म्यापासून ओडेला गावाला वाचवणार आहे. पण याच दरम्यान गावकरी या येणाऱ्या संकटाबद्दल अजिबातच अनभिज्ञ असतात आणि त्यावेळी गावात एक लग्नाची धामधूम सुरू असते. रात्रीच्या वेळी जेव्हा पंडित लग्नविधी करून परतत असतो तेव्हा काही तरुण त्याला अडवतात, जे दारू पित असतात आणि पंडिताला त्यांच्यात सामील होण्यासाठी आग्रह करतात. बोलता बोलता तो मुलगा बोलतो, जिचं लग्न आज झालं आहे त्या मुलीला आम्ही सगळेच जण पसंत करायचो, सगळेच तिच्यासोबत लग्न करायचं स्वप्न बघायचे, पण तिने लग्न दुसऱ्याच कोणाशी तरी केलं. हे ऐकून दारूच्या नशेत असलेला एक मुलगा म्हणतो, मी तर त्या मुलीवर अत्याचार करीन आणि मग हे सांगून सुटून जाईन की तिरुपतीच्या आत्म्याने मला पजेस केलं होतं. हे ऐकून पंडितजी संतापतो आणि म्हणतो की मी कशा नीच लोकांमध्ये बसलोय आणि तो तिकडून निघून जातो. पण वाटेतच त्याला लघवी लागते आणि तो बघतो की अगदी जवळच तिरुपतीची समाधी आहे. त्याला अजूनच त्रास होतो आणि तो थेट तिरुपतीच्या समाधीवरच लघवी करतो. तेवढ्यात त्याच्या पायात एक काटा रुततो आणि तो काटा काढताच त्याचं रक्त थेट तिरुपतीच्या समाधीवर पडतं. हे रक्त तिरुपतीच्या आत्म्यासाठी माध्यम ठरतं आणि तो पंडिताला पोजेस करून त्याचं शरीर ताब्यात घेतो. यानंतर तो पंडिताच्या रूपात लग्नाच्या घरात परत येतो आणि थेट वरवधूच्या खोलीत प्रवेश करतो. प्रथम तो नवऱ्यावर हल्ला करतो आणि त्याला ठार मारतो. मग तो विकृत नजरेने वधूकडे पाहत पुढे जातो. घाबरलेली मुलगी म्हणते, पंडितजी, हे तुम्हाला काय झालंय? कृपया असं पाप करू नका. तेव्हा तिरुपती आपला भयानक रूप तिला दाखवतो. हे पाहून वधू घाबरून जाते, कारण ती ओळखते की हाच आहे तो शैतान तिरुपतीचा भूत.
तिरुपती त्या मुलीचाही खून करतो आणि तिचे केस पकडून संपूर्ण खालसकट खेचतो. बिचारी मुलगी त्याच्यासमोर हात जोडते, कृपया मला सोडा. पण निर्दयी तिरुपती कसलीही दयामाया न करता तिचं शरीर चिरडून टाकतो. काम उरकून तो पंडिताचं शरीर सोडतो आणि परत आपल्या समाधीत निघून जातो. दुसऱ्याच दिवशी घरच्यांना वधूचा विद्रूप मृतदेह आढळतो, जो इतका भयंकर अवस्थेत असतो की ते पाहून सगळ्यांची रूह थरथरते. आणि दुसरीकडे पंडित बिचारा गोंधळलेला उभा असतो, मी लघवी करत असताना इथे कसं काय आलं? पण पोलिसांना हे समजत नाही आणि ते त्यालाच खुनाचा आरोपी समजून अटक करतात. आणि मग पंडिताला पोलीस थेट ठाण्यात घेऊन जातात आणि जिथे त्याची दमदार धुलाई करतात. बिचारा पंडित ओरडतो, मी काहीच केलं नाही. पण पोलीस एकही ऐकायला तयार नव्हते. तेव्हाच पंडिताला त्या रात्रीच्या दारू पिलेल्या मुलांची घाणेरडी बोलणी आठवतात, जे त्या मुलीबद्दल भयंकर गोष्टी बोलत होते. पंडित लगेचच पोलिसांना सगळं सांगतो. हे ऐकून पोलीस ताबडतोब त्या मुलांना पकडतात आणि त्यांनाही उलटं लटकवून जबरदस्त चोप देतात. ही गोष्ट अगदी पहिल्या भागासारखीच होती, जिथं तिरुपती कांड करत होता आणि निर्दोष लोकांना पोलीस पकडून मारत होते. पण आता गोष्ट वेगळी होती. तिरुपती आता भूत बनला होता. त्याला आता कोणतीही पोलीस यंत्रणा थांबू शकत नव्हती. त्याला थांबवण्यासाठी आता हवे होते एक शक्तिशाली ओझा किंवा तांत्रिक. तेव्हाच आपल्याला एक ओझा दाखवला जातो, ज्याचं नाव असतं अल्लाबक्ष. तो त्यावेळी एका लहान मुलीवर झाडफूस करत असतो, जिच्यावर एका वाईट शक्तीचा प्रभाव असतो. एका काळ्या कोंबडीचा वापर करून तो मुलीची नजर उतरवतो आणि तिच्या आईवडिलांना सांगतो, रात्री गावच्या सीमेवर जाऊन मुर्ग्याची बली चढवा. ते लोक रात्री गावच्या सीमेजवळ जातात. अल्लाबक्ष सांगतो तसं रिच्युअल करतात. त्या कोंबड्याची मुंडी मोरडतात आणि तिथेच फेकतात आणि तिकडून निघून जातात. पण त्यांच्या जाण्यानंतर तिथे येतो तिरुपतीचा आत्मा. तो कोंबडा खायला लागतो. तेवढ्यात अल्लाबक्षचा चेला व्यंकटेश तिथून जात असतो आणि हे सगळं बघतो. पुढच्या दिवशी तो गुरुजींना सगळं सांगतो. हे ऐकून अल्लाबक्षही टेन्शनमध्ये येतो. तेव्हाच एक माणूस त्याच्याकडे त्याच्या मुलीच्या लग्नाचा कार्ड देण्यासाठी येतो. अल्लाबक्ष म्हणतो, आता लग्न करू नकोस, आता आताच एक भयानक गोष्ट घडली आहे. पण तो माणूस म्हणतो, अरे तो खून तर पंडिताने केला होता आणि तो तर आता अटकेत आहे. अल्लाबक्ष म्हणतो, मला काहीतरी गडबड वाटतेय, कृपया माझं ऐक आणि लग्न थांबव. पण तो माणूस काहीच ऐकत नाही आणि आपल्या मुलीचं लग्न लावून देतो. मग काय, लग्नातच एक मोठा तमाशा होतो. गावचा सरपंच लग्नात फक्त सोळा रुपये देतो. तेव्हा गावचा एक माणूस त्याची थट्टा उडवतो, अहो सरपंच, एवढा पैसा असूनही किती कंजूसपणा करता. हे ऐकून सरपंच भडकतो आणि म्हणतो, तुम्ही माझी बेइज्जती केली आहे. आणि मग लग्नात सगळ्यांशी सरपंच उलटसुलट बोलायला लागतो. यामुळे त्याची मुलीच्या वडिलांशी झटापट होते आणि चिडून तो लग्नातून उठून निघून जातो. रात्री गाडीवर दारू पिऊन फिरत असताना सरपंच तिरुपतीच्या समाधीपाशी येतो. तिथे त्याला अचानक टॉयलेटला जावं लागतं आणि तोही पुजारासारखंच तिरुपतीच्या समाधीवर टॉयलेट करतो आणि आपला राग उतरवतो. मग काय, त्याच्याही पायात एक काटा रुततो आणि रक्ताचे थेंब जमिनीवर पडतं.
हीच थेंब तिरुपतीच्या आत्म्याला जागवतं आणि तो सरपंचाच्या शरीरात शिरतो. आता सरपंच पजत झालेला असतो. तो ट्रॅक्टरवर स्टंट करत निघून जातो आणि नववधूला शोधायला लागतो. त्याच दरम्यान नवरा बायको भुट्ट्याच्या शेतात बेडवर रोमॅन्टिक मोमेंट्स घालवत असतात. पण तिरुपतीची आत्मा ट्रॅक्टरवर तिथं पोहोचते आणि जोरात धडक मारते, बेड उलथवून टाकतो. सुरुवातीला तो नवऱ्यावर अटॅक करतो, त्याला बेशुद्ध करतो आणि मग नवरीला आपलं खरं रूप दाखवतो, मीच तिरुपती आहे. तो तिच्या तोंडात भुट्टा खुपसतो आणि तिला पेटवून जिवंत जाळतो. पुढच्या दिवशी शेतात तिचं जळलेलं शरीर बघून तिचे आई वडील हंबरडा फोडतात. दरम्यान काशीमध्ये तीच साध्वी ओम नमः शिवायचा जप करत बसलेली असते. दुसरीकडे पर्वताच्या गुहेत गुरुजी त्या साध्वीबद्दल बोलत असतात. ते म्हणतात तिला एकशे दहा कोटी जप पूर्ण करावे लागतील, मगच एक मोठा चमत्कार घडेल. पण तो चमत्कार काय आहे ते अजून स्पष्ट करत नाही. फक्त म्हणतात योग्य वेळ आली की ते कळेल. आणि गावात पुन्हा एक टर्न बघायला मिळतो. पंडित आणि सरपंचाला लोकांनी झाडाला बांधलं होतं आणि मारहाण सुरू होते. मुलीचा वडील स्वतः सरपंचाला पिटत होता. त्याला वाटत होतं की सरपंचाने आपल्या मुलीवर सूड घेतलाय. सरपंच ओरडत होता, मी काहीही केलं नाही, पण कोणीही त्याचं ऐकत नाही. तेव्हाच अल्लाबक्ष तिथे येतो. तो म्हणतो त्यांना सोडून द्या, हे सगळं तिरुपतीच्या आत्म्याचं काम आहे. मग तो गावातील C C T V footage दाखवतो, ज्यामध्ये तिरुपतीची सायकल संपूर्ण गावात फिरताना दिसते. तो म्हणतो तिरुपती मेला असला पण आता तो परत आलाय एक भयानक प्रेत बनून, आणि आपल्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी तिरुपतीची आत्मा आता लोकांचं नुकसान करायला लागते. तो यासाठी गावकऱ्यांना जबाबदार धरतो, कारण जर त्यांनी त्याच्या योग्य विधीने अंतिम संस्कार केला असता तर त्याची आत्मा नरकात गेली असती आणि तिथे गरुड पुराणानुसार त्याला दंड मिळाला असता. पण त्याला समाधी देऊन त्याच्या आत्माला इथंच अडकवून गावकऱ्यांनी आपल्याच पायावर कुऱ्हाड मारली. तेव्हाच ए सी पी तिथे येतो. तो पंडित आणि सरपंचाला अरेस्ट करतो, पण अल्लाबक्ष त्याला समजवतो ही सगळी कामं तिरुपतीच्या प्रेताने केलेली आहे. पण ए सी पी उलट अल्लाबक्षवर आरोप ठेवतो, तुम्हीही यांच्यासोबत मिळालेले दिसता, ही भूतप्रेताची गोष्ट बनून त्यांना वाचवताय. गावकरी मात्र अल्लाबक्षच्या बाजूने उभे राहतात. ते म्हणतात तो गावातील सगळ्यात सन्माननीय माणूस आहे, भूत प्रेतांपासून आम्हाला वर्षानुवर्ष वाचवत आलाय. सर, तो खरंच बरोबर बोलतोय. पण ए सी पी चिडून म्हणतो, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही असे अंधविश्वास मानता, ठीक आहे, मी सिद्ध करतो की हे सगळं भंपक आहे. तो गावकऱ्यांना चॅलेंज करतो, मी चोवीस तास तिरुपतीच्या समाधीवर थांबेन, जर काही नाही झालं तर सिद्ध होईल की आत्मा काही नसते, हे सगळं माणसांचंच काम आहे. मग तो समाधीवर जाऊन बसतो एकटा. आपले सगळे ज्युनियर ऑफिसर परत पाठवतो. पुढच्या दिवशी जेव्हा सगळे त्याला पाहायला येतात तो काहीच बोलत नाही. ते लक्षात घेतात तो मरण पावला आहे. त्याचा एक डोळा बाहेर आलेला असतो आणि पाठीची कातडी फाटलेली असते. बस, गावभर वनव्यासारखी बातमी पसरते. तिरुपतीच्या आत्म्याने आता ए सी पीलाही मारलं. गावात आता पूर्ण भीतीचं वातावरण पसरतं.
आणि आता गावकरी आपल्या घराबाहेर सुद्धा पडायला घाबरू लागले होते. अल्लाबक्ष झाडफूक करत करत थकून गेला होता. रोज रात्री तिरुपतीची भूतिया सायकल गावात फेरी मारत असे. गावात आता लग्न थांबले होते, सण त्योहार साजरे व्हायचे थांबले होते. तिरुपतीनं गावकऱ्यांची सुखशांती हिरावून घेतली होती. पण गावकरी किती दिवस असंच हातात हात घेऊन भीतीच्या सावलीत जगणार होती. म्हणून ते राधाला भेटायला तुरुंगात जातात. सगळं घडलं ते सांगतात. हे ऐकून राधा हादरून जाते. ती म्हणते, हे भगवान, गाव वाचवण्यासाठी मी माझ्या पतीला मारून तुरुंगवास भोगते आणि तुम्ही त्याला समाधी देऊन पुन्हा गावात आफत ओढवून घेतली. गावकरी तिची माफी मागतात. हो, आमच्या चुकांमुळे हे सगळं घडलं, प्लीज आम्हाला माफ कर. पूर्वी तूच गावाला त्या राक्षसापासून वाचवलंस, आता पुन्हा एकदा वाचव. राधा म्हणते, मी तरी काय करू शकते? ज्याला मी मारलं त्याला पुन्हा कसं मारू? आता एकच माणूस तुमचं रक्षण करू शकते, ती म्हणजे माझी बहीण भैरवी. तिने खूप वर्षांपूर्वी घर सोडून संन्यास घेतला. आई बाबा, आजी तिच्या दुःखात मरण पावले आणि ती आता एक प्रसिद्ध नागासाध्वी बनलेली आहे. खूप शिष्य आहेत तिचे, सगळे तिला भैरवी या नावाने ओळखतात. गावकरी विचारतात, ती आम्हाला कुठे मिळेल? राधा सांगते, रामगिरी किल्ल्याच्या डोंगरावर एक जुनं शिवमंदिर आहे, ती तिथं नेहमी पूजा करायला येते. गावकरी मग त्या मंदिराजवळ जाऊन भैरवी नावाच्या नागासाधूबद्दल चौकशी करतात, पण कोणालाही तिचा पत्ता माहिती नसतो. आणि तेव्हाच कथेत एंट्री होते भैरवीची. तिचा पोशाख, तिचं रूप आणि तिच्या मागे शिष्यांची रांग. सगळ्यांवर भीती, श्रद्धा आणि रहस्याचा प्रभाव निर्माण होतो. आणि त्या शिवमंदिराजवळ भैरवी काही गायींना वाचवत असते, जे काही गुंड बेकायदेशीररित्या त्यांना स्लॉटर हाऊसकडे नेत होते. हे दृश्य गावकरी पाहतात आणि ते लगेचच भैरवी मा म्हणून तिच्या पायावर पडतात आणि सगळी आपत्ती तिला सांगतात. भैरवी खूप संतप्त होते. एका मृतदेहाशी अशी वागणूक चुकीची आहे. गावकरी हात जोडून माफी मागतात, खूप विनंती करतात, प्लीज आता तुम्हीच आमचं शेवटची आशा आहेत. भैरवीचं हृदय वितळतं आणि ती मदतीस तयार होते. ज्या क्षणी ती गावात पाऊल टाकते, गावाची मनूस हवा, अंधार, भीती दूर होतात. गावात एक नवीन आशेचा किरण पसरतो. गावकरी तिचं भव्य स्वागत करतात. भैरवी आधी आपलं जुनं घर पाहते, जुन्या आठवणींमध्ये हरवते आणि मग गावकऱ्यांसोबत तिरुपतीच्या समाधीकडे जाते. ती समाधीवर पाय ठेवते आणि तिरुपतीची आत्मा तडपडत उभी राहते. त्याला बांधून ठेवण्यासाठी भैरवी एक खास रिच्युअल सांगते. नंदी महाराजाच्या चार मूर्ती, नऊ प्रकारचे धान्य, गंगाजल, नागासाधूंच्या जटांचे दोरं, या सगळ्यांचा खास अर्थ म्हणजे नंदी महाराज शिवाचे द्वारपाल, भूतप्रेत यांच्यापुढे थांबतात. नऊ धान्य नऊ ग्रहांचे प्रतीक, आत्माला अशक्त करतात. नागासाधूंच्या जटा प्रचंड तांत्रिक शक्ती, प्रेतात्मा अडकवतो. गंगाजल आत्माला शांत करणारं पवित्र जल. हे सगळं समजावून सांगतो अल्लाबक्ष. तो केवळ मुसलमान नसून हिंदू धर्माचंही गाढ ध्यान असलेली व्यक्ती आहे. इथे हिंदू मुस्लिम एकतेचाही संदेश दिला जातो. विधी पूर्ण होते. भैरवी सांगते, उद्या शुक्ल पक्ष सुरू होईल, पंधरा दिवसांचा काळ.
त्याच्या शेवटी तिरुपतीचा देह समाधीतून बाहेर काढून अग्निसंस्कार केला जाईल आणि त्यामुळे त्याला प्रेतयोनीपासून मुक्ती मिळेल. पण काय खरंच इतकं सोपं होणार आहे का हे सगळं, की तिरुपतीची आत्मा अजून काहीतरी विनाश घडवणार आहे? आणि मग भैरवी स्पष्ट सांगते, या विधीनंतर तिरुपतीला कपाल मोक्ष मिळेल, पण या पंधरा दिवसात कोणतीही चूक झाली तर त्याचा परिणाम भयंकर असेल. ती नियम स्पष्ट करते, चारही नंदी मूर्ती गावाच्या चार कोपऱ्याचं रक्षण करतील. कोणीही त्यांना हलवू नये. कोणत्याही माणसाची किंवा प्राण्याची सावली समाधीवर पडू नये, नाहीतर देवही वाचू शकणार नाहीत. त्यामुळे पंधरा दिवस गावकरी रोज समाधीजवळ पहारा देतील. गावकरी भैरवीला विनंती करतात की तुम्हीही पंधरा दिवस आमच्यासोबतच थांबा. ते मान्य करते आणि शिवमंदिरात राहायला लागते. सुरुवातीचे काही दिवस सगळं शांत राहतं आणि मग एक मीडिया रिपोर्टर सत्यम दुसऱ्या गावावरून गुपचूप येतो, या गावात नक्की काय घडतंय हे जाणून घ्यायला. गावात बाहेरच्यांना येण्यास बंदी असल्यामुळे तो ड्रोन वापरून समाधी परिसराचे फुटेज घेऊ लागतो. पण समाधीभोवतीची शक्ती एवढी तीव्र असते की ड्रोन बिघडतो आणि थेट समाधीवर कोसळतो. सत्यम आता गावात घुसतो ड्रोन परत मिळवण्यासाठी. पहारेदार त्याला थांबवतो आणि बोलतो, माघारी जा. सत्यम जातो, पण रात्री तो चोरून परत येतो. त्या रात्रीचा मोठा अपघात म्हणजे गावकऱ्यांनी त्या दिवशी दुसरा पहारेकरी ठेवला नव्हता आणि जो होता तो झोपी गेला होता. सत्यम वायर क्रॉस करून समाधीजवळ पोहोचतो, रिच्युअल भंगतो आणि तिरुपती मुक्त होतो. इतकंच नाही, सत्यमचा हात वायरने कापला जातो. त्याचा रक्ताचा एक थेंब जमिनीवर पडतो आणि तिरुपती त्याचं पजेशन घेतो. तिरुपती आता गावात फिरू लागतो आणि एके दिवशी त्याची विकृत नजर भैरवीवर पडते, जी स्नान करत असते. तो तिच्याकडे झेपावतो, पण शिवमंदिरातून एक नाग प्रकट होतो, तिरुपतीचा मार्ग रोखतो आणि त्याला गावाबाहेर त्याच्या समाधीपर्यंत पळवतो. पण तिरुपती आता मुक्त झालाय. त्याला दुसऱ्याचं शरीर मिळालंय आणि त्याचा उद्देश स्पष्ट आहे, विनाश. आणि तिथेच भैरवी देखील त्या समाधीवर येते आणि तिचा आणि तिरुपतीचा पहिल्यांदाच आमनासामना होतो. तिरुपतीला जेव्हा कळलं की त्याला रोखायला एक स्त्री आली आहे, तेव्हा तो हसतो आणि त्याच्या चेहऱ्यावर अहंकार स्पष्ट दिसतो. तो भैरवीला चॅलेंज करतो, तू मला रोखू शकत नाहीस. पण तो हे विसरतो की त्याला मारणारी सुद्धा एक स्त्रीच होती. भैरवी सावध करते, पंधरा दिवसाच्या आधी जर तू पुन्हा गावात आलास तर तुला भस्म करेन. सध्या तिरुपती मागं हटतो, पण धमकी देतो, मी परत येईन. नेक्स्ट दिवशी राधा जेलमधून सुटते. गावकऱ्यांमध्ये आशा जागते, सगळं पूर्ववत होईल असं वाटू लागतं. पण तिरुपती कमबॅक करतो. अघोर साधूंमधून तंत्रविद्या शिकून पंचतत्व, अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश यांची सिद्धी प्राप्त करून तो फक्त आत्मा राहत नाही, तो बनतो एक संपूर्ण शक्तिशाली राक्षस. आता भैरवीही त्याला थांबू शकत नाही.
तो गावच्या चारही दिशांनी एक रक्तरेषा ओढतो आणि आदेश देतो, ही रेषा कोणीच ओलांडणार नाही, कोणी शेती करणार नाही, कोणी शाळेत जाणार नाही. भूक आणि दुष्काळ तुमचं भविष्य आहे. ओडेला गाव आता स्मशानच राहील. पण एक जण हिंमत करतो, रेषा ओलांडतो. त्या क्षणी त्याचं शिर धडापासून वेगळं होतं. गावकऱ्यांचे डोळे पांढरे होतात आणि आशेचा एक टिडाही उरत नाही. भैरवी हादरते, आता मी हे गाव कसं वाचवणार? काही दिवसांतच गावात भीषण दुष्काळ, भूकमारी, मृत्यूचं सावट पसरू लागतं. पण भैरवी इतक्यात हार मानणारी नव्हती. आता ती एक अशी गुप्त उपायाच्या शोधात निघणार आहे जो या राक्षसाला संपू शकेल. आणि इथून कथा एक ट्रॅजिक मोड घेते. गावात एक चिमुरडी आजारी पडते, पण कोणालाच तिला डॉक्टरकडे घेऊन जाता येत नाही, कारण रेषा क्रॉस करणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण. त्यामुळे तिचे घरचे तिला भैरवीकडे नेतात आणि तिला बोलतात, आता तूच काहीतरी चमत्कार कर. भैरवी बोलते, मी काहीच करू शकत नाही, पण राधा तू मदत करू शकतेस. राधा बोलते, मी मी कशी मदत करणार? भैरवी बोलते, तू त्याची पत्नी आहेस, त्याचं लक्ष विचलित कर. मी त्या दरम्यान मंत्रोच्चार करेन, रेषा थोडा वेळ इनॅक्टिव्ह करेन. राधा पूर्ण लग्नाच्या पेहरावात तिरुपतीच्या समाधीकडे जाते, त्याच्यासमोर येते आणि इमोशनली बोलते, मी परत आले. त्याचवेळी मंदिरातून भैरवी स्पीकरवर मंत्र बोलू लागते. शक्ती जागृत होते आणि थोड्या वेळासाठी रेषा निष्क्रिय होते. पण तेवढ्यातच वीज खात्याचे लोक स्पीकरची वीज कापून टाकतात. मंत्र बंद होते आणि योजना फसते. तिरुपतीला सत्य कळतं, राधा त्याला फसवत होती. तो संतप्त होतो आणि त्या चिमुरडीवर पजेशन करतो. तिच्या शरीरातून राधाचं डोकं धडापासून वेगळं करतो. आणि इथेच चित्रपटाच्या सुरुवातीचा सीन रिपीट होतो. ती चिमुरडी राधाचं डोकं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते आणि कथा परत वर्तमान काळात येते. भैरवी प्रचंड दुःखात आपल्या बहिणीचं अंतिम संस्कार करते. तिच्या डोळ्यात आता अजूनही कुणाचंही प्रेत पाहण्याची ताकद उरलेली नव्हती. आता ती थेट तिरुपतीकडे जाते. काय करू जेणेकरून तू शांत होशील आणि गावाला माफ करशील? तिरुपती बोलतो, जर गावाला वाचवायचं असेल तर तुला तुझं वैराग्य सोडावं लागेल. तू माझी पत्नी हो आणि माझ्याशी लग्न कर. शर्त ऐकून भैरवी हादरते, पण गावासाठी ती तयार होते. आता तिरुपती तिला आदेश देतो लग्नाच्या जोड्यात सजून त्याच्यासमोर येण्यासाठी. पण ही फक्त एक सुरुवात आहे, खरी रणभूमी तर अजून बाकी आहे. पण जेव्हा गावकऱ्यांना समजतं की भैरवी त्यांच्यासाठी इतकं मोठं बलिदान देत आहे, तेव्हा ते तिला थांबवायला लागतात. ते म्हणतात, यापेक्षा तर आम्ही स्वतःलाच फाशी लावून मरून जाऊ, पण आई तुम्ही त्या राक्षसाकडे जाऊ नका. गावकऱ्यांचा तर आता देवावरही विश्वास उरलेला नव्हता. ते म्हणायला लागले की कोणताही देव नाही, पण भैरवी म्हणते देव आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की तो माझं रक्षण करेल. जाता जाता ती अल्ला बक्षकडे पाहून ओम नमः शिवाय म्हणते. अल्ला बक्ष विचारात पडतो, भैरवी मला ओम नमः शिवाय का म्हणाली?
हे तर तिला माहिती आहे की मी एक मुसलमान आहे. मग त्याला आठवतं की भैरवीने तिच्या हाताने एक विशिष्ट मुद्रा तयार केली होती आणि समोर एक खोपडी म्हणजे एक कपाल होती. या सगळ्यावरून त्याला समजतं की भैरवी काय सांगण्याचा प्रयत्न करत होती. ओम नमः शिवाय म्हणजे पंचमहाभूत, जे या गावात तिरुपतीने नियंत्रित केलेले होते. तिच्या हाताच्या इशाऱ्याचा अर्थ मोक्ष होता आणि ती खोपडी हे सगळं एकत्र करून त्याला कळतं की तिरुपतीला कपाल मोक्ष द्यावा लागेल, म्हणजे त्याच्या शरीराची विल्हेवाट लावून त्याला मुक्त करावा लागेल. तिरुपती या गावात हवेत आणि वातावरणात मिसळलेला होता. तो सगळ्या गोष्टी ऐकू शकत होता. म्हणूनच भैरवीने त्याला थेट काहीही न सांगता कोडवर्डमध्ये हे सगळं सांगितलं होतं. दुसऱ्या बाजूला भैरवी सजून तिरुपतीकडे जाण्यासाठी निघते, पण तिरुपती आधीच तिथे येतो आणि तो व्यंकटेशच्या शरीरात प्रवेश करत असतो. दुसऱ्या बाजूला अल्लाबक्ष तिरुपतीची समाधी खोदण्यात गुंतलेला असतो. इकडे तिरुपती भैरवीजवळ जाण्याचा प्रयत्न करते, पण एक अज्ञात शक्ती त्याला अडवते. तेव्हा त्याला कळतं की हा सगळा एक सापाडा आहे. तो प्रचंड संतापतो आणि आणि भैरवीला गावकऱ्यांसमोर खेचून नेतो आणि तिला निर्दयपणे मारतो. या सगळ्यात तरीही भैरवी सतत ओम नमः शिवायचा जप करत राहते आणि मार सहन करत राहते. तिरुपती तिला सांगत असतो, माझं नाव घे आणि मला आपला नवरा मान, पण तरीही ती मान्य करत नाही. मार खात खात शेवटी भैरवी बेशुद्ध पडते. दुसऱ्या बाजूला गुहेमध्ये असलेले बाबा सांगत असतात, अजूनही हार मानू नकोस, एक शेवटचा जप बाकी आहे, तो पूर्ण झाला की एकशे दहा कोटी जप पूर्ण होईल. पण भैरवी तर अर्धमेल्या अवस्थेत होती. तिच्या शरीराने हलणं डुलणंही थांबवलं होतं. तिची अशी अवस्था पाहून सगळे गावकरी हडहडून जातात. तेवढ्यात एक छोटी मुलगी धैर्य दाखवून पुढे येते आणि नंदी महाराजांच्या कानात जाऊन देवाला सांगते, कृपया भैरवीला वाचवा. आणि इथे एक चमत्कार होतो. नंदी महाराज प्रत्यक्ष दर्शन देतात आणि त्यांना प्रत्यक्ष पाहून गावकऱ्यांचा देवावरचा विश्वास जो उडालेला होता तो पुन्हा परत येतो. दुसऱ्या बाजूला गुहेमध्ये लोक विचारतात, आता तर नंदी महाराज स्वतः आले, मग ते त्या राक्षसाचा अंत का करत नाहीत? तेव्हा गुरुजी सांगतात, त्या राक्षसाचा अंत फक्त भैरवीच करू शकते. गावकऱ्यांचा आत्मविश्वास परत आल्याचं पाहून तिरुपती संतापतो आणि तो आता आपल्या तांत्रिक शक्तींचा वापर करून गावकऱ्यांवर हल्ला करतो. त्यामुळे गावकऱ्यांचं नाक, कान, तोंडातून रक्त येऊ लागतं. तेव्हाच भैरवी ओम नमः शिवाय उच्चारते आणि तिचे एकशे दहा कोटी जप पूर्ण होतात. त्या क्षणी स्वयं भगवान शिव भैरवीला दर्शन देतात आणि देव जेव्हा दर्शन देतात तेव्हा काहीतरी वरदान नक्कीच देतात. वरदान म्हणून ते तिला एक शस्त्र देतात, एक त्रिशूल. हे शस्त्र मिळाल्यावर भैरवीमध्ये जणू माता दुर्गा प्रकट होते आणि मग भैरवी आपल्या पूर्ण शक्तीने भगवान शिवचं नाव घेत तिरुपतीवर हल्ला करते आणि त्याची आत्मा व्यंकटेशच्या शरीरातून बाहेर पडते. दुसरीकडे अल्लाबक्ष तिरुपतीच्या शरीराला जाळण्यासाठी पूर्ण तयारी करतो आणि तेवढ्यात त्या शरीराला आपोआप आग लागते. त्याला कपाल मोक्ष प्राप्त होतो.
गुहेमध्ये गुरुजींचे शिष्य हे समजतात की एकशे दहा कोटी मंत्र जपल्यावर भगवान शिव दर्शन देतात. मग त्यांना हे आश्चर्य वाटतं की इतक्या लहान वयात भैरवीने हे कसं काय साध्य केलं. त्यावर गुरुजी बोलतात, हे फक्त या जन्माचं फळ नाही, ती तिच्या पूर्वजन्मातही शिवजींची महान भक्त होती आणि हेच तिच्या भक्तीचं आजचं फळ आहे. इकडे व्यंकटेशही पूर्णपणे बरा झालेला असतो आणि गावात सर्व काही पूर्ववत शांत होतं. पण खरंच सर्व काही ठीक झालं होतं का? कारण शेवटी काही लोकांना पुन्हा तिरुपतीची भूतिया सायकल दिसते आणि शेवटी आपल्याला ओडेला तीनचा संकेत देखील मिळतो, म्हणजेच याचा पुढील भाग लवकरच येणार आहे. तर मंडळी, हे होतं ओडेला टू या चित्रपटाचं एक्सप्लेनेशन. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन आवडलं असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.